महिलांनो, आपल्यावर होत असलेल्या अन्यायाला निर्भयपणे वाचा फोडा. अन्यायाविरुद्ध वाचा फोडल्यावरच अन्याय दूर करता येईल. महिलांनी सक्षम व्हावे आणि आपले हक्क अधिकार जाणून घ्यावे, असे आवाहन मुंबई उच्च न्यायालयाचे प्रशासकीय न्यायमूर्ती तथा औरंगाबाद खंडपीठाचे वरिष्ठ पालक न्यायमूर्ती रवींद्र घुगे यांनी आज फुलंब्री येथे केले.
फुलंब्री येथे जिल्हा परिषद शाळेच्या प्रांगणात विधी सेवा महाशिबिरांतर्गत शासकीय सेवा आणि योजनांचा महामेळावा आयोजित करण्यात आला होता. या महामेळाव्याचं उद्घाटन न्यायमूर्ती घुगे यांच्या हस्ते एका रोपट्याला पाणी देऊन करण्यात आलं. उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती आणि पालक न्यायमूर्ती संजय देशमुख, प्रमुख जिल्हा आणि सत्र न्यायाधीश तथा अध्यक्ष जिल्हा विधी सेवा प्राधिकरण विभा इंगळे, जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाच्या सचिव वैशाली फडणीस, जिल्हाधिकारी दिलीप स्वामी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना, पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड, उपविभागीय अधिकारी नीलम बाफना, उपविभागीय पोलीस अधिकारी पूजा नागरे, तहसीलदार डॉक्टर कृष्णा कानुगले तसेच सर्व विभाग प्रमुख उपस्थित होते. या कार्यक्रमाप्रसंगी प्रातिनिधिक स्वरूपात लाभार्थ्यांना लाभ वितरण करण्यात आले. त्यानंतर सर्व न्यायमूर्तींनी शिबिरात लावण्यात आलेली माहिती आणि सेवेच्या स्टॉल्सला भेट देऊन पाहणी केली. प्रास्ताविकात प्रमुख जिल्हा सत्र न्यायाधीश विभा इंगळे यांनी विधी सेवा प्राधिकरणाच्या विविध उपक्रमांची माहिती दिली. आपण विधी सेवा प्राधिकरणामध्ये वैयक्तिक वाद, समस्या, मानसिक समस्या याबाबतही मार्गदर्शन घेऊ शकता, असंही त्यांनी सांगितलं. जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाच्या सचिव वैशाली फडणीस यांनी आभार मानले.